तर नमस्कार मित्रांनो, मी राम गायकवाड आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मोबाईलद्वारे आपण आधार कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करू शकतो व ते कशा प्रकारे पाहू शकतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिकून घेऊया. आपल्या या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या या चॅनलला अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात आधी आपल्या आधार कार्डची लिंक ओपन करून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे व नंतर आपला आधार नंबर जो मोबाईल नंबरशी रजिस्टर्ड आहे तो आधार नंबर येथे टाकून घ्यायचा आहे व येथे आधार नंबर टाकून झाल्यानंतर व आपला कॅप्चा भरून घ्यायचा आहे व कॅप्चा भरून झाल्यानंतर लॉग इन विथ OTP वरती क्लिक करायचं आहे. थोडासा वेळ घेऊ शकतो, कारण की OTP आल्यानंतर OTP टाकून घ्यायचा आहे. सर्व्हर इश्यू असू शकतो, त्याच्यामुळे OTP जरा उशीर लागतो. लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर सर्व्हर इश्यू आहे थोडासा, सॉरी. लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला थोडासा वेळ घेईल. अशा प्रकारे आपल्याला इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपण पाहू शकता आपलं आधार card, order Aadhaar card POC, address update, banking seeding म्हणजे आपल्या बँकेत कोणतं आधार कार्ड जोडलं आहे किंवा ऑफलाईन KYC किंवा आपण की आधार अपडेट हिस्ट्री, आपली सर्व आधार अपडेट हिस्ट्री इथे पाहायला मिळेल. तर आता आपण आधार कार्ड डाउनलोड कसे करायचे ते पाहूया. येथे आधार डाउनलोड आधारवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोड आधारवरती क्लिक केल्यानंतर इथे खाली डाउनलोडचा ऑप्शन दिसेल. इथे आपलं आधार कार्ड दिसेल व खाली डाउनलोडचा ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर आपले आधार कार्ड आपल्या मोबाईलमध्ये PDF स्वरूपात डाउनलोड होईल. या PDFसाठी आपल्याला पासवर्ड असेल. आपल्या आधार कार्डवरचे पहिले चार अंक, चार आपल्या नावाचे पहिले चार वर्ड म्हणजे चार शब्द आणि आपला जन्म वर्ष तेथे टाकायचं आहे व PDF open करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपण डाउनलोड करू शकता. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.